शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 22 सप्टेंबर 2025. आज आपण फ्रुटेक्स डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण थोडक्यात बाजारभाव जाणून घेऊया. तर इथे बघू शकता आपण, ही जी C2 रास आहे ही आज 25 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये अशा प्रकारचं मटेरियल आहे, ही आज 25 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती B2 आहे, जी खरड्याची रास येते, ही आज 40 रुपयाने गेलेली आहे. खरड्याची छोटी रास 40 रुपये. त्यानंतरची जी रास आहे ती B1 आहे, ही आज आपल्या इथं 70 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता क्वालिटी मटेरियल, 70 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबर आहे, ही आज 45 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची रास आहे, ही आज 60 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता साईज. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, ही आज 80 रुपयाने गेलेली आहे. 2 नंबरची रास ही 80 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर 1 नंबरची जी रास आहे ही 110 रुपयाने गेलेली आहे. तर आपण बघू शकता ही एक आणखी C1 ची जी रास आहे ही आज 35 रुपयाने गेलेली आहे, 35 रुपये. त्यानंतर आपण बघू 4 नंबरची रास आहे, ही आज 50 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता साईज, 50 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची आहे, ही आज आपल्या इथे 71 रुपयाने गेलेली आहे, 71 रुपये. त्यानंतरची जी रास आहे ही 2 नंबरची रास आहे, ही आज 90 रुपयाने गेलेली आहे, 90 रुपये. बघू शकता साईज. त्यानंतर जी रास आहे ती 1 नंबरची रास आहे, ही आज आपली इथे 125 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर आपण थोडक्यात हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये C1 जी रास आहे ही 9 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता क्वालिटी, यामध्ये हिरवे व काळे मटेरियल आहे, डागी मटेरियल सर्व. ही 9 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर जी आहे ही 5 नंबरची रास आहे, ही आज 15 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता मालाची क्वालिटी. त्यानंतरची जी रास आहे ती ही 4 नंबरची रास आहे, हे आपण बघू शकता, ही आज 30 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये अशा प्रकारचं मटेरियल आहे. त्यानंतरची जी रास आहे ही 3 नंबरची रास आहे, ही आज 40 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये या प्रकारचं मटेरियल. त्यानंतरची जी रास आहे ही 2 नंबरची रास आहे, ही आज आपली इथं 50 रुपयाने गेलेली आहे. धन्यवाद.